आणि यानंतर बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. बातमी पुण्यात नाही. भाजपच्या आमदार मेधा कुलकर्णी आणि ब्राह्मण सभेच्या कार्यकर्त्यांनी आज राम गणेश गडकरी लिखित पुस्तक वाचनाचा कार्यक्रम केला. संभाजी गार्डन इथे या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. मात्र या कार्यक्रमाला पोलीस आणि पुणे महानगरपालिकेनं परवानगी नाकारली होती. राम गणेश गडकरी यांनी नाटकांच्याद्वारे संभाजी महाराज यांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडचा आहे. यावरून काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेडनं पुण्यातल्या संभाजी गार्डनमधला गडकरींचा पुतळा हटवला होता.
राम गणेश गडकरी यांचा पुतळा जिथून हलवला त्या संभाजी पार्कपाशी नाट्यकला अकॅडमी आणि रमाबाई आंबेडकर संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी त्यांचा स्मृतिदिन साजरा करून त्यांच्या साहित्याला उजाळा देण्याचा आम्ही प्रयत्न केला. अनेक साहित्यप्रेमी, अनेक कलावंत, अनेक ज्येष्ठ कलावंत या ठिकाणी उपस्थित होते आणि मला असं वाटतं या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला हा एका अर्थाने आवश्यक असलेला कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आम्ही आयोजित करू शकलो याचा मला आनंद आहे.